नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एका टाकाऊ प्लास्टिकच्या बाटलीपासून एक टिकाऊ असं ऑर्गनायझर, जे घरामध्ये एकदा बनवलं तर तुम्ही त्याचा वापर वर्षानुवर्ष करू शकता. बनवायला सोपं आहे, अगदी 5 मिनिटात हे ऑर्गनायझर तयार होते. कसं बनवायचं ते बघूया, त्यासोबतच काही ऑर्गनायझेशनच्या टिप्स आहेत त्यासुद्धा बघूयात. आजचा व्हिडिओ महिलांसाठी अत्यंत उपयुक्त असा आहे, तर व्हिडिओचा कुठलाही पोर्शन स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. सुरुवातीलाच आपण एक सॉक्स ऑर्गनायझेशनची टीप बघतोय. ही टीप अत्यंत युजफुल आहे. घरामध्ये सॉक्स जर सकाळी वेळेमध्ये सापडले नाहीत, म्हणजेच मुलं शाळेत जात असताना किंवा मग ऑफिसला जात असाल तुम्ही, तर ऑफिसला जाताना तुमचे सॉक्स इकडे तिकडे असतील तर मात्र आपली वेळ भरपूर वाया जातो आपला वेळ, आणि त्यामध्ये आपली चिडचिड देखील भरपूर होते. तर अशा वेळी छोट्या छोट्या गोष्टी ऑर्गनाईज असणं गरजेचं असतं. एकावर एक सॉक्स ठेवायचे आहेत, एक लायटर घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने याला रोल करायचा आहे. रोल केल्यानंतर सगळ्यात शेवटचा जो लेअर असतो सॉक्सचा, त्यामध्ये असा पूर्ण सॉक्स इन्सर्ट करायचा आहे. असं केल्यामुळे दोन्ही सॉक्स एकाच ठिकाणी व्यवस्थित ऑर्गनाईज राहतात. आवडलं असेल तर तुम्हाला नक्कीच हे ऑर्गनायझेशनची टीप उपयोगात तुम्ही आणू शकता. जर तुम्हाला ही टीप आवडली असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतं आणि सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतात. पुढची टीप आपली अशी आहे की आपल्याला घ्यायचं आहे एक प्लास्टिकची बाटली आणि याला असं कट करायचं आहे मधोमध. असं कट केल्यानंतर आपल्याला ही अशी बाटली कट करून मग ती अशी उभीसुद्धा कट करायची आहे. बाटली कट करत असताना बाटलीचं टोपण साईडला काढून ठेवायचं, जेणेकरून यामधली हवा पूर्ण बाहेर जाते आणि बाटली सहजरित्या कात्रीने कट होते. बघू शकता या पद्धतीने थोडीशीच बाटली मी कट केलेली आहे. बाटली जर व्यवस्थित कट केली तर आपल्याला यामध्ये एखादं कापड टाकून ही बाटली कोरडी देखील करता येते जर ओली असेल तर, आणि जर पूर्णपणे बाटली कोरडी असेल तर तुम्हाला कोरडी करायची मात्र आवश्यकताच नाही आहे. इथून रुमालमध्ये टाका किंवा मग एखादा टाकाऊ कापड तुम्ही यामध्ये टाकू शकता आणि बाटलीला व्यवस्थित क्लीन करून कोरडं करून घेऊ शकता. आपल्याला यामध्ये काय ऑर्गनाईज करायचं ते पण सांगते. अगदीच महत्त्वाची किचन टिप आहे, तुम्हा सर्वांना खूप जास्त युजफुल ठरेल जशी मला ठरलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता भरपूर आपल्याला जारवरती सुद्धा पैसे खर्च करावे लागतात. किचनमध्ये जेवढ्या भरण्या घेणार तुम्ही तेवढ्या भरण्या नक्कीच कमी पडतात, कारण आपल्याकडे भरपूर साहित्य असतं ठेवायला आणि त्यावेळी आपल्याला अचानक जर एखाद्या वेळी भरणी लागत असेल एखादी आणि ती नसेल आपल्याकडे तर नक्कीच आपल्याला काय होतं की मग कशात ठेवावं हा प्रश्न नक्कीच पडतो. त्यावेळी बाटली शिल्लक असेल तर तुम्ही या पद्धतीने तुमच्याकडे जर कुठलीही वस्तू तुम्हाला ऑर्गनाईज करायची असेल तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. बाटलीचा जो टोपणाचा भाग आहे तो आपण तसाच टोपण लावून ठेवणार आहोत, त्याचा फार जास्त उपयोग इथे आपल्याला होणार नाही आहे. त्यामुळे आपण इथे जिथे कट केलेली बाटली आहे ना त्याच पोर्शनमधून आपल्याला यामध्ये भरायची आहे कसुरी मेथी, जी वाळवून व्यवस्थित ठेवलेली असते आणि आपल्याला 12 महिने त्याचा यूज करता येतो. त्यामुळे आपण त्याला व्यवस्थित ठेवणं देखील तितकंच गरजेचं असतं, नाहीतर त्याला बुरशी देखील येऊ शकते ओलसरपणा यामध्ये आला तर किंवा ओलसरपणा यामध्ये राहिला तर. कडकडीत वाळलेली हिरवीगार अशी कसुरी मेथी यामध्ये भरून अशी व्यवस्थित ठेवायची आहे. जर तुम्हाला ही ऑर्गनायझेशनची टीप आवडली असेल तर तुम्ही सुद्धा ही टीप उपयोगात आणू शकता. या पद्धतीने थोडंसं बाटलीला टॅप करून घ्यायचं, जेणेकरून यामध्ये भरपूर अशी कसुरी मेथी बसली जाते. कसुरी मेथीच नाही तर यामध्ये तुम्हाला भरपूर गोष्टी ठेवता येतील. जर तुम्हाला डाळ वगैरे ठेवायची असेल, थोडीशी असेल नक्की ठेवू शकता. कडधान्य ठेवायचे असतील ते सुद्धा ठेवू शकता. बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला ऑर्गनाईज करताना इकडे तिकडे अस्ताव्यस्त वाटत असतील तर तुम्ही बाटलीमध्ये ठेवाल तर नक्कीच त्या नीट ऑर्गनाईज राहतात सुद्धा आणि वेळही आपला जात नाही शोधण्यामध्ये, व्यवस्थित त्या एकाच ठिकाणी राहतात. बाटलीवरती असलेला जो पेपर आहे हा प्लास्टिकचा स्टिकर, तर तो पण तुम्ही काढू शकता किंवा मग तसाच ठेवायचा असेल तरी देखील ठेवू शकता. जर यावरचा पेपर काढला तर कुठल्या बाटलीमध्ये कुठली वस्तू ठेवलेली आहे हे आपल्याला लगेच लक्षात येतं आणि त्यामुळे ही बाटली देखील स्वच्छ आणि व्यवस्थित दिसते. यावरचा तुम्ही सुद्धा पेपर नक्कीच काढा. आणि पुढची आपली टीप आहे ती सुद्धा घरामध्ये ड्रावरमध्ये जर मुलांच्या या पद्धतीने कचरा झालेला तुम्हाला दिसत असेल तर नक्कीच या उन्हाळ्यामध्ये तुम्ही साफ करा, जेणेकरून जेव्हा आता स्कूल चालू होतील त्यावेळी मुलांना अस्ताव्यस्त पडलेल्या पेन्सिल्स आणि घरामध्ये इकडे तिकडे पेन पेन्सिल जर ड्रावरमध्ये एकत्र झाले असतील तर ते दिसणार नाहीत. पुन्हा तेच आपल्याला वापरायचे असतील पेन्सिल्स तर त्यासुद्धा वापरायला इंटरेस्टिंग वाटतील, कारण की जर त्या व्यवस्थित ऑर्गनाईज ठेवलेल्या असतील तर नवीन वस्तू आहेत की जुन्या हे लक्षात येत नाही मुलांच्या, आणि जुन्या जरी असतील पेन्सिल तरी ते आवडीने यूज करतात. या पद्धतीने भरपूर पेन्सिल शिल्लक असतात, पण त्या जर वेस्ट गेल्या तर नक्कीच पैशांची इथे वेस्टेज होऊ शकतं. म्हणूनच आपल्याला इथे पैशांची बचत करायची आहे तर आपण त्याच पेन्सिल व्यवस्थित पुन्हा एकदा ऑर्गनाईज करून ठेवा, जेणेकरून एकात एक व्यवस्थित गुंतलेल्या नसतील पेन्सिल तर मग मुलांनाही त्या वापरायला सोप्या जातील. चॉक आहेत काही तर ते पण मी इथे बॉक्समध्ये ठेवले, पेन्सिल पण बॉक्समध्ये ठेवले आणि काही पेन्सिल अशाच होत्या ज्या इकडे तिकडे पडलेल्या होत्या ड्रावरमध्ये, तर त्या पूर्ण एकत्र करून मी त्यावरती रबर बँडने असं त्याला पॅक केलं आहे आणि बघू शकता छान तिन्ही बॉक्स आपले पॅक झालेले आहेत. पुढची आपली टीप आहे ती सुद्धा ऑर्गनायझेशनचीच आहे. ही पेन्सिल यामधून रबर बँडमधून काढताही येते आणि ठेवताही येते. मुलांना जेव्हा शाळा सुरू होतील तेव्हा देखील तुम्ही अशा पद्धतीने रबर बँडमध्ये पॅक करून पेन्सिल देऊ शकता सोबत. पुढची आपली टीप आहे ती सुद्धा एक टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आहे आणि ऑर्गनायझेशनची सुद्धा आहे. नक्कीच पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा तुमच्या घरातल्या पॅराशूट ऑइलच्या बाटल्या कधीही फेकाव्याशा वाटणार नाहीत.
ही बाटली एवढी स्ट्रॉंग असते, एवढं छान याचं प्लास्टिक असतं की तुम्ही याला पुन्हा कधीच घराबाहेर फेकणार नाहीत. एक टाकाऊ वस्तू आहे म्हणून आपण सहजरित्या याला फेकून देतो, पण तसं न करता आपण या ऑइलच्या बॉटलला अशा पद्धतीने कट केलं म्हणजेच बाटली संपल्यानंतर तर यामध्ये थोडंसं ऑइल देखील निघतं, तर ते ऑइलही आपल्याला काढता येतं आणि त्यानंतर ही बाटली स्वच्छ धुता देखील येते. धुतल्यानंतर तुम्ही म्हणाल याचा वापर काय करायचा ते सांगा, तरी ते वापर खूप छान करणार आहोत आपण. वापर करण्यासाठी आपण याला कुठूनही विकत आणलेलं नाही आहे, त्यामुळे टाकाऊ वस्तू आहे. जसं हवं तसं तुम्ही याला सजवू शकता. त्या अगोदर यामध्ये खायचा सोडा थोडासा टाकून पाणी टाकायचं आहे आणि याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. ऑइली आहे त्यामुळे ऑइली पदार्थ निघण्यासाठी मदत होते. जर खायचा सोडा यामध्ये टाकला तर ऑइलीपणा याचा चिकटपणा निघून जातो आणि ही बाटली आपल्याला व्यवस्थित घासायचीच म्हटलं तरीसुद्धा अगदी घासणीने सुद्धा प्लेन ही घासता येते. त्यामुळे मी इथे घासून ही बाटली स्वच्छ करून कोरडी करून साईडला ठेवली आहे. यावरती कवर म्हणून आपण या पेपरचा वापर करतोय, ब्लॅक शीटचा. तुमच्याकडे कुठलंही कलरचं शीट असेल तर त्या कलर शीटचा वापर करून तुम्ही या बाटलीवरती असं त्याला चिटकवू शकता. रोल करून घ्यायचा आहे आणि यावरती आपल्याला हे ब्लॅक शीट चिटकवायचं आहे. तर यावरती चिटकवत असताना काय करायचं आहे की चिकटपट्टीचा वापर करायचा आहे. ब्लॅक चिकटपट्टी घेतलेली आहे मी आणि ही चिकटपट्टी अशी व्यवस्थित यावरती लावायची, जेणेकरून हे ब्लॅक शीट व्यवस्थित चिटकलं जाईल. कोणत्याही कलरमध्ये तुम्ही शीट घ्या आणि ते असं चिटकवून टाका या पद्धतीने. तर मी इथे व्यवस्थित ही चिकटपट्टी लावून हे व्यवस्थित याला पॅक केलं आहे. तर बाहेरून हे कुठल्याही पॅराशूट ऑइलचं आहे असं वाटत नाही आहे ऑर्गनायझर, त्यामुळे यामध्ये तुम्ही कितीही पेन ठेवा, पेन्सिल ठेवा किंवा मग काहीही ठेवलं तरी पेन पेन्सिल ठेवलं तरी चालेल किंवा चॉक वगैरे ठेवले तरी चालतील. या पद्धतीने हे ऑर्गनायझर तयार झालं आहे. बाहेरून तुम्ही याला white कलरच्या पेनने डिझाईन काढू शकता यावरती, किंवा मग कलरचं तुमचं पेपर असेल तर पेपरवरती तुम्ही कुठल्याही कलरने छान याला सजवू शकता आणि स्टोन वगैरे चिटकवायचे असतील ते देखील चिटकवू शकता, लेस लावू शकता किंवा कलरच्या चिकटपट्टीने देखील तुम्ही याला सजावट करू शकता थोडीशी, किंवा डेकोरेट करू शकता याला. पण मी असंच प्लेन ठेवलं आहे कारण प्लेनच खूप छान दिसतंय ब्लॅक कलरमध्ये. आणि हे ब्लॅक शीट जे आहे ते अगदी टाकाऊ पडलेलं होतं. टाकाऊ वस्तूपासूनच तुम्ही नक्की बनवा हे ऑर्गनायझर. जर विकत आणायची गरजच लागणार नाही आहे तुम्हाला, जर तुम्ही अशा पद्धतीने टाकाऊपासून ही टिकाऊ वस्तू बनवली तर. तुम्हाला हे ऑर्गनायझर आवडलं की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं असेल तर एकदा नक्की बनवून बघा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.